पका खाला म्हणून भात पका जेला.
अरे, उलटा घेतलं ये धंदा.
ए वो बकरी लेके जा.
असू नको तो. दुदु माये ग दुदु माये.
गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचा परत एकदा व्लॉग मध्ये. आणि मी बाया परत चालल्या शेतावर आणि यो आपला दुसरा पार्ट आहे. पहिला पार्ट बघितला असेल तुम्ही. आणि आज जरा ड्रेसिंग चेंज केले आणि थोडीशी टोपी मागवले, जरा ऊन लागतं म्हणून. आम्ही सकाळी पण गेलतो, पण तो व्हिडिओ नाही काढला, कारण की थंडी वाजत होती म्हणून नाही काढला. मग आता चालल्यावर परत. सकाळी थोडासा कापून झालेला, आता तोच परत वाळत टाकायचा आम्हाला, मग त्याच्यासाठी चालल्या. आणि अजून शेत जसाच्या तसाच आहे, जवळजवळ पुढे जातो तवजवळ तो वाढतच चालले. असा नाही का आता यो कापला ना कमी झाले. तर बघू, आज जरा लोक आपली परत चार तीनची चार झाल्यात, तर ती कवरी काम करतात त्या दिसेलच. तर तुम्ही इथंच राहा, बाय बाय. हे बघा गाईज, शेतात पाय बी नाही टाकला तर हिच्या पायान रगात निघला, काहीतरी घुसला पायानं, आता क घुसले का माहिती. इथं तसं पण बाबलीचा काट्याचा झाड नाही, आम्ही सकाळी कापलेला, ती एक साईड कापाची बाकी आहे. आम्ही एवढा मोठा माणूस आणले आज, कवर कापत दिसल. पहिल्या मध्ये दिसलेली एक मेलीला परत आलीच नाही. आता हिला बांधून देतो ना, आम्ही पण वाताव ना मग जाऊ. काही तिथं आम्ही रस्सी मांडले, आवरा कधी वाहू म्हणून भाडा बांधून घेऊन जाऊ वालत टाकायला. नाही हो, भाडा द्यायचा नाही नाही, ये उधर डालने का, रस्सी लेके आने का वापस, समझी क्या?
हम्म.
जा. हे धंदा या म्हशीच. हिला डोक्यावर उचलून दिली आम्ही, तिने खाली पडली ना. आता आता चालले बघ. गाईज, आम्ही आता अशी कामं करताव एवढं भाडा बिडा उचलून, तर या बायका बोलता हो हा पोरी करता तर आम्हाला नको यायला, नुसत्या पोरीना कामा सांगल्या. आणि काही बी काम असलं ना तर पहिले पोरीना आवाज देतात. बायांना पनुला बोलवा काही करायला, काही लाद्या पुसायला, कोणतं झाडू भांडी घासायला ना बिजा काही असेल तर आता भातावर पण आम्हीच करतो, लावाचा काराचा ना काही असेल ते आपण आम्हीच करतो. आणि या बाया बोलतात मग पोरी करतात ना काम करतात, काही असेल ना सणवार तर या बाया त्यांच्या त्यांना घेतात मस्त मॅचिंगच्या साड्या, तिघी चौघी जणी या मस्त मॅचिंगच्या साड्या घेतात. तेव्हा त्यांना पोरी दिसत नाही का हा अरे आपले दोनच पोरी आणि त्यांना पण घेऊन दे जरा कपडे, का तुम्ही पण दोघी मॅचिंग मॅचिंग घाला. तसा नाही त्यांचा काम असल्या बाबा कुठे गेल्या पनुला बाला पहिले बोलो हा, मग ते आम्ही काम करणार ना बारीक अंगाच्या पटापट पलतील ना, काही घ्यायचं असल्या त्या मोठ्या अंगाच्या त्यांना बरोबर साऱ्या बिऱ्या देतात ना. आम्ही अशाच. हे असं असतं का गावा तुमच्या इथं पण तसंच असेल. आता आमचे पण आम्ही बी हलकट पडताना निघताव लगेच, काही देत नाही तरी. तर घरांचं नाही करणार मग लोकांच्या इथं करायला जाऊ असं होतं म्हणून निघताव. या बाया नका त्यांना माहित नाही या बोलता, आता व्हिडिओ बघतील तेव्हा सांगतील का हा मस्त बोलतो का. चली रोली ये, हे माणूसच वेगळं तेव्हा पाण्या या का दिला.
हिच्या बापासनी उलट्या कावल्या घेतल्या डोक्यावर. तुम्हाला सांगेल त्या मॅचिंग साऱ्यावाल्या इथं दोन जणी अवेलेबल आहेत. बाकीच्या आहे जरा बायकांनो हाय करा आपल्या व्लॉगला. थांब जरा. हे आमची मामी शेठ कामाला आणले आम्हाला. हे आमची मम्मा शेठ खाल पळून गेले.
नाही जेवण दे आता, असं ऊन आले नाही का?
चला ऊन आले ना टाका. ही बघा कशी रोली मस्त. कवा ये नाही ती, तिला आम्ही गोल्याची पीस लावले आणि मग तिला आणले ना. आमच्या बायका बिचाऱ्या काम करताना त्यांच्या पोटान कल मारले, आम्ही बसल्या होतो ना. आता झाल्यावर जरा काहीतरी खाऊ आणले स्पेशल, तो खाऊन जाऊ. आणि आज चतुर्थी आहे, माझा तो उपास नाही, नाही तर मला उचलून न्यायला लागेल डायरेक्ट दवाखान्यात. आणि मग तो खाऊ आणि बघू काय केलं तर केलं, नाही तर आमची मम्मा आज आली तर मम्माने लस्सी घेऊन आले आम्हाला आणि आमचा उपास आहे मग घेऊन आले. आता पिताव. आई आहे
नाही नाही नाही.
हे बघा समोसा, ह्यो पण आणलाय मम्मानी. माझा तो उपास नाही मग मी तर खाईन.
भाकरीच झाला नाही भेटत भाकरीचा.
काय ते बघा अजून आम्ही द्राक्षे पण आणल्यात खायला. आम्हाला जे भेटेल घरात भेटतो ते लगे आम्ही इथं घेऊन येतो आणि थोड्या वेळानं जायचंच आम्हाला तसा पण, तरी पण यो खाऊ. आणि आंबूटन जरा या माराची सावली बघा. आता पक्का कापला ना पक्का उचलला, वालत टाकायचंय तर टाकतील मम्माना मामी सारी. तर आम्ही आराम करू चिल मध्ये एकदम, जास्त घाई नाही करायची. गाई रोलीला गोला घेऊन दिले. काय आरामात काम बिम करायचं नाही का?
नाही नाही, जाम पण बठा लागतं ना.
जायला बहिणा शिंगा
झाली.
माझी पण झाली.
आणल्या ने बघा शेतावर. ती लोक लोक बोलत असतील नुसती काम कमी ना खादच जास्त.
नुसतं खायचं आज तीन चार दिन इथं खादीच चालले इथे.
मग काम कसं व्हायचं खाला नाही तर.
काम कसं व्हायचं खायला नाही तर जरासं खायचा बसाचा खायचा उठाचा
अजून
पाणी आधी उन्हाच्या
झोपाचा. आम्हाला खायलाच लागतं आणि काम पण जास्त असतं.
चाकले चाकलेटाचा दूध.
या बायका पक्या खातात ना मग काम करीत नाही.
आम्ही एक तास आम्ही एक तासाचं काम अर्ध्या तासान तेवढा करतो ना मग बसायचा खायचा.
बर ना बघा काय मजूर कर लागत असेल तर. ह्यो आहे जलजिरा शॉट. आता आपण आत्ता खाला ना, भात तर पहिले गेले,
तसंच असतं ते.
मग आता भात नाही मग आपण पण तर काही खायला पाहिजे ना. हे आत्या बारीक बांध ना बाबा, मरत का ही हिने मोठ्या पेलवांचं भार बांधीत घेतल्यान, मोठं आणल्यान ते.
तो तेवढा बांधला असा कटकट तिथं रलीच नसली.
गाईज आपल्या सोनपर्या आपल्या सोनपर्या चालल्या चराला. अरे बाबू रोली रुक, रोली रुक, अरे रोले हा दादा आला जा. <laughs> ये धंदा.
ये धंदा यो उलटा, अरे अरे उलटा घेतलं. ये धंदा.
ए वो बकरी लेके जा.
ए वो पागल बकरी देख रोली, पागल बकरी को भगा. रोली पागल बकरी को लेके जा. गाइस पागल बकरी ही जरा पागल आहे, तिला समजत नाही कुठं काय करायचा. सॉरी बैरी आहे ती, बैरी बकरी. हे उलट यांच्या बापसाने असं काम केलती उलटी.
हा बेटा बाय परसों खालती बारा.
मामूच चाललं जेवण तिला.
आता तो पुचाकला ना मधीन दिसते का मधीन बारा नाही तो. सोडला झालो. ठेव आता, ठेव तिथं. जा पाय ना. जया पकायचा ना ग.
सोनपऱ्यांचे सोनपरे, यो पण सोनपरा बघ कसा भारी वाघ आहे, वाघ आहे वाघ.
जारवले उतर.
गाईज माणसा मागवल्यान, माणसा मागवल्या. वामन शेटणी बाई, वामन शेटो बघ रास कामाची माणसं. संध्याकाळी अख्खा दिस बुरले तरी काम करतात बाई, माणसं बी कुठं भेटणार नाही. ही फुकटी, ही फुकटी माणसा. हे बघ आता आवरा कापतो, तिथं पोचल्यावर दाखवतो तुम्हाला. कालोख झाले ना आम्ही शेताना नाही, आमच्याच माच तरी कवरा आवरा आहे आमचं. असं झाले का कवा शेत होतं लावून, आता जिथं उभा होता तो आम्ही अर्धा कापले, म्हणजे सकाळी जास्त काय टेन्शन नाही राहणार. हे बघा काय कसं डब्बा बनले, भांडे बुंडे नल येईल म्हणून, आणि दोन झोमॅटो वाले टाकले. <laughs> आता अख्खा शेत कापून टाकीन, पण थोडा लेट झाला आता मलाच. दोन लोक पुढे गेले ना, मी परत मागे राहिलो. आज अख्खाच्या अख्खा शेत उडवाचा, उडवू कापायला आल्या ना तर ही नंगी दिले कोंबडीची, तिला धार पण नाही या. कोंबडा कापीत लावले. हे बघा कशी कामाला कामाला माणसं लावले. यो एक दिवसाचा, यो एक दिवसा अख्ख्या दिवसांच्या एक तास येतो, त्याने पण अख्खा शेत कापायला निघले. बघू आज कवरा कापतो, सुट्टी येतं साडेनऊ वाजेपर्यंत थांबणार. यो बघ, यो बघ, दोन दोन याची चाल घेऊन निघतो पुरं. आता पोचल तिकडं पार ना आम्ही हा. तो बघा बाई गाईस, अख्खा भात आमचा कापून झाले लास्ट पर्यंत. करी वाटली का आवरा कामाचा पलल आता पलल. एक कवली घेऊन जाताना दिसतोय का हा बाई कामाचा पलल आता. बघा काहीच नल आले ना, आम्ही आत्याला ठेवलेली घरा पाणी भरायला. आत्या बघा दवाखान्यात जाऊन आले, बिमार वाटतं, हांड बिंड भरी घेतले.
चालेल.
मग तू सांगून ठेव.
कामच करायचं आहे ना. चांगले जरा सोन्याला मी कावर
नाही मग परत बी सांग.
मग भाडं बरं कापून बिपून जाऊया, आणले बघा धोराचं मग गावात गाराशात.
हा. नाही मग सांगलं मग विजय कुठे जाणार नाही असा, म्हणजे कुठे गेले तर तू सांगशील अरे तुला त्या रोमिल साहेब बोलवलं तर तिकडे जा.
हां हां, हो ना.
मग याद ठेव जरा.
हां, समजा मंगल्या
तेव्हा टेकून बसली बोलू कसं आज.
मंगल्या तो भेटला.
हा.
अरे थांब, कुठं पाणी घेऊन थांब बोलतो.
मम्मा कधी जेवण आले?
गरम आत्ताच रक्त तव्याच्या रोलीला पण हल्ली बाई.
तेलांच्या गरज वाटतं हल्ल्यान.
चालू रे.
वरापाव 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 खायला आणले.
ही बघ पॅन्ट दिली बाई, हीच ना हे कपडे.
चला आता आम्ही निवटे पकडायला आलो एवढ्या चिखलात. कुठे निवटे भेटतात का बघू. निवटे पकडता पकडता हे कवल्या पण वाहू. हे आवरा चिखल शेतान, निवटे पण असतील, भेटतील. अजून पुढे मोठे मोठे निवटे आहेत, करवाले काले म्हणजे चिखलात नाचतायत. ए बाई मग तुला नाजूक बोलायला सांगल्या, तू डायरेक्ट शिवाची सुरुवात करता.
शब्द नाही ना, मग तू बोल ना, असं नको बोलू, असं मस्त बोल. मी तू गुलाब मध्ये येशील.
बुलॉक मध्ये किती मजल्याचा, किती याचा रूमचा बुलॉक? आता तिथं काम करत होतो, जरा सावलीन बसल्या आणि स्पेशल खारा
वावीचा वावीचा खरा बोल ना.
आणि ताजी ताजी भाकरी. हे बघा मस्त ताजी वावीचा खारा आणि शेतावर खायची मजाच वेगळी असता.
ये सुप्रिया दोन या आवनी नाही लानी रिपोर्ट येईल तवा.
गाईज आमच्या आत्याला काहीतरी सांगायचंय आणि तिला मस्त गाणं बोलायचे एवढ्या भारी मस्त वातावरणात.
आता
हा चल आत्या बोल.
तुम्ही दिला ग कशी बसू सांग कशी सांग.
हा तू कशी पण बस, तू बरोबर बसले.
तुझं नाही बरोबर बरोबर कुठे बसली ती मॅक्सी कुठे होती?
तू सुटले का तुम्ही बनले?
कशी बसता मला
हा बाई बघा ना पोज मध्ये बसले आत्या. हा बोल.
असू नको तर. दुदु माये ग दुदु माये साकरा पुराज दुदू दुदु माये ग दुदू पक्का नको बाई.
पुरा झाला तुझू. थांब ना, साखर पुरा झाला.
हा उसाच घेतले.
दुदू मग
दुदू माये ग
हे कसं ग?
मग माये साकरा पुराजला दुदू मग काय आये बाई मग कसा
दुदू माये. कसं कसं नाही ना
आई बाई
मग तसंच नाही.
गाय मोबाईल मध्ये गाणी बघ गाणी.
तू बोल, तुला जावरा बोलायचं तेवढा.
आता आवरा बसली झाली का त्या दुधा वारली कोण नवरी येऊ
हा
हे असं कसं का बोलली?
ते माहित काय बोल
मग कसा नाही उलटा.
ते उलटा झाला ना ते दुदू माय ग दुदू माय दुरून देखील तिच्या सासूनी.
हा लगेच कुठं
सासरे हा
हा मग ते तसाच आहे ना तो. हे दुरून देखील तिच्या सासऱ्यानी खेळत होती ती अंगणामध्ये,
अगं मग यो पण येत
खेळत होती ती अंगणामध्ये दुरून देखील तिच्या सासऱ्यानी सुन माझी मोगऱ्याची कली असा आहे ना तो.
असं आला आता
मग यो पी ना ते बघा तुम्ही बाय बघ लावून बघ आधी लावून बघ.
चल तुला जेवू आपण.
धावणार निसाची धावणार निसा त्या खंडोद नवरा मोया बैसले, खंडोद नवरा मोया बैसले, पाठीशी उभी त्याच्या मावशी, पाठीच्या उभ्या ग त्याच्या मावशी.
इजा
मावशी नाही बोलवलं, आईशी टाकवते.
काय काकीशी आई शिटकल्या मावशीने शिलत घेतल्या.
मग मावशीच नाही पहिले येतात. खंडोना नवरा मोया बैसले, खंडोना नवरा मोया बैसले, पाठीचे उभी त्याची माऊली, पाठीची उभी आहे त्याची माऊली.
वारा
घालनी त्याला इंजनी वारा, घाल ग त्याला इंजनी वारा.
वाल पदराचं वाल मजेचा अजे
ना ओ पदराचा वारा नको चे त्यांचा सगळं.
बोल पुढं.
मोया बसला तर वारा
पुढं का मोया
खंडोना
घालत
बसलेला ना.
नवरा मोया बैसले, खंडोना नवरा मोया बैसले, पाठीचे उभी त्याची बहिणी, पाठीच्या उभी आहे त्याच्या बहिणी.
बरोबर वारा घालायला काकीशी.
गा धामनाथात वारा गाली ते त्याची बहिणी, वारा गाली ते ग त्याची बहिणी. आता जे भाजी पका नको
ते का तुझं गाणीच नाही आला तुझं
आई तू गाणी का बोलत होती पण?
गाणी नाही आला तुला,
गाणी आलं नाही.
गाणी नाही
कळले ना.
गाणीच नाही आली तिला.
खंडोना अजे खंडोना नवरा मोया बसले, खंडोना नवरा मोया बसले, पाठीची उभी ग त्याची माऊली, पाठीची उभी ग त्याची माऊली.
हा
पालवी घालवली लोक
वारा गाली ते वा पा जे माझा मी बोलतो.
तिथं तिथं ती काय तिथं ते दोनच नाही बोलले
खंडोना नवरा मोया बैसले, खंडोना नवरा मोया बैसले, पाठीची उभी ग त्याच्या काकीशी, पाठीची उभी ग त्याच्या काकीशी.
वारा
माझ्या दुखण्याला रोग लागले तर आग लागलं. वारा गाली ते ग त्याची माऊली. बतलू ना
पुढं.
हा मग आता परत बोलता.
आता पुरं
खंडोना नवरा मोया बसले, खंडोना नवरा मोया बसले, पाठीची उभी ग त्याची माऊली, पाठीची उभी ग त्याची माऊली.
डोला
घाली ते वारा इंजनी वारा, त्याला वारा घाली ते इंजनी वारा. खंडोना नवरा मोया बसले, खंडोना नवरा.
अगं तिला लावल्या बस इंजाचं पालवी वाला बोल ना.
आमची कसं तरी असून देणे येईल त्या येंदो मग.
त्या बघ देखो इंसान कुठे आणून ठेवलं नवऱ्याच्या.
पाठीची उभी ग त्याच्या काकीशी, पाठीच्या उभी ग त्याच्या काकीशी. घाली ते वारा इंजनी वारा, घाली तर त्याला इंजनी वारा. खंडोना नवरा मोया बसले, खंडोना नवरा मोया बसले, पाठीच्या उभी ग त्याची बहीण, पाठीचे उभी त्याची बहीण.
कंडोना कंडोना
ये अगं पहिला तोच येतोय.
साखर पुरा झाला बोलतो.
त्या दुधावारली कोणती नाव. अगं मग कोणी तारी त्या बघ जा मरा तिकडे जा.
नाव पण भारी घेतलं लगेच.
ह्याला बी ताबडतोब.
हा बोल चल.
लेक माझी मोगऱ्याची कली, दुरून देखितली तिच्या सासूनी, सुन माझी मोगऱ्याची कली.
याचं असं नाही ना, मग ती काय करीत होती त्याच्याला.
दुदु माये ग दुदु माये, साखरा पुरा
गाणी गाणं भारी आहे इथं.
म्हणून बारा बोला मोबाईल मध्ये लावू.
झाला दुदू, त्या दुधावारली कोणती नवरी.
नाही गाणी भारी आहे. दलित होती जात्यावर खेळत होती अंगणामध्ये मारीत होती, अंगणाला जारून घालीत होती तुळशीला पाणी.
या दुधावारली कोणती नावरी लेक माझी पुण्यवाची.
गौरा भारी आहे.
हा यो भाऊ.
नुसतं दलिंदर आर लगीन करायचा जरा माणसान वाग.
माणसान वाघ.
ऊन बघा जलल साप निघाला जलन. मी तर पहिलेच काली हो. अगं मामी शेट आहे बाई, मामीसने जी माणसं हायर केली आणि ती बघा, ही बघ कशी लाईनीन चालले आणि चुपचाप. काहीच आम्ही काल शेतावरल्या घरा गेलो ते डायरेक्ट आज आलो. आज आम्हाला फक्त बांधायचं आणि माझं आपली लाणी खपल. तर लाणी खपणार आहे. तर आत्या आमच्या आमच्या आत्याला काहीतरी बोलायचं आहे खुशीमध्ये, तर ऐका. हा आत्या बोल.
दाताच दात मनी जाग कोणी कुंकू जा कोणी काल मनी बाई सुया जाग दाबंजा बाई सुया जाग दाबंजा बापा पे बापा परी माझी आईच बरी गो आईच बरी ताटान जेवून माना जेवतान गो आग्रान गेलू मी डोंगरान गेलू ग पायन काटा आहे पायन काटा माझ्या भरलान ग. बस.
झाला.
हं.
चप्पल घालून गेली ती, पान कसा काटा भरला.
भरतोय ना काटा जास्ती नाही पका नाही याचा थोडा मोजका मोजका जाय.
झाला.
हे पका म्हणतात चौरा नको.